स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आष्टी शहरातील छत्रपती शिवाजी चौकात हर घर तिरंगा महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने सर्व प्रशासकीय विभाग या हर घर तिरंगा महोत्सवात सहभागी झाले होते. आज मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता हा उपक्रम पार पडला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हर घर तिरंगा हा प्रशासनाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमानुसार यामध्ये सर्व शिक्षण विभाग, शालेय विद्यार्थी तसेच पोलीस विभाग, नगरपंचायत आष्टी, सर्व प्रशासकीय कार्यालय यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आष्टी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आज मंगळवारी हर घर तिरंगा महोत्सव ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व शासकीय कार्यालय देखील सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या उत्साहामध्ये भव्य दिव्य अशी आष्टी शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हर घर तिरंगाच्या निमित्ताने, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्व शासकीय विभाग, कार्यालय, शिक्षण विभाग या सर्वांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.